नमस्कार, Rajeshri's kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे गुढीपाडवा स्पेशल पालक भजे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 2 हिरवी मिरची तुकडे करून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या 10-15 पाकळ्या. आता हे आपण आणि 1 चमचा मीठ हे आपण बारीक असं वाटून घेऊ. तर अशा प्रकारे आपलं हे सर्व वाटून झालेलं आहे. तर आता आपण मी इथं अर्धी जुडी पालकाची घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेऊ. तर 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं मिश्रण टाकून घेऊ. मी इथं अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ते असं हातावर बारीक करून चोळून टाकून घेऊ. याला असंच मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे भजे केल्यानंतर खूप मस्त असे होतात आणि खायला पण खूप चवदार लागतात. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट पण टाकू शकता. यामध्ये आता आपण 2 चमचे गरम तेल टाकून घेणार आहोत. मी इथं भजे तळायला गरम करायला तेल ठेवलेलं आहे, तेच यामध्ये 2 चमचे टाकून घेत आहे. याने भजे कुरकुर होतात. आता याला चांगलं मिक्स करू. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही, मध्यम करायचं, म्हणजे आपले भजे मस्त असे कुरकुरीत होतात. आणि जास्त वेळ पण चुरून ठेवायचं नाही पीठ, लगेच भजे करून घ्यायचे, नाहीतर नंतर पातळ होतं पीठ. यामध्ये सोडा टाकण्याची गरज नाही, तेल टाकल्यामुळे आपले भजे एकदम कुरकुरीत होतात.
तर मी अशा प्रकारे पीठ चुरलेलं आहे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आता आपण भजे तळायला घेऊ. तर मी इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच, ते गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण भजे सोडून घेऊ. भज्याला लगेच हलवायचं नाही, थोडंसं तळल्यानंतर खालच्या वरी करून घ्यायचे. तर थोडासा याला लाल कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचं, म्हणजे मस्त कडक कुरकुरीत होतात. मध्यम गॅसवरच तळायचे, जास्त गॅस फुल पण नाही करायचा आणि जास्त कमी बी नाही. जास्त कमी गॅस करून तळल्यानंतर मधी तेल भज्यात तसंच राहतं, त्यामुळे मध्यम गॅसवर तळून घ्यायचे. भजे तळलेले आहेत, आपण आता ते काढून घेऊ. प्रकारे आपले पालक भजे तयार झालेले आहेत बघा, अगदी झटपट आणि लवकरात लवकर हे भजे तयार होतात. तर तुम्ही या पाडव्याला नक्की अशा प्रकारे तुम्ही भजे करून बघा, खायला पण एकदम मस्त आणि टेस्टी लागतात. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा चमचमीत आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.